मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेडमध्ये रास्तारोको करण्यात आला. अर्धापूर तालुक्यातील मालेगाव, हिंगोली, परभणी मार्गावर रास्तारोको करण्यात आला. अचानक रास्तारोको करण्यात आल्याने या मार्गावरील वाहतूक जवळपास एक तास ठप्प झाली होती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मालेगाव येथेही 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली आहे. त्यामुळे संतप्त सकल मराठा बांधवांनी नांदेड, हिंगोली, परभणी मार्गावर रास्तारोको केला. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने तत्काळ मान्य कराव्यात, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
आंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगेचं उपोषण चालू आहे आणि त्याच समर्थनात मालेगाव येथे आमचे चार बंधू अमर उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि या जर उपोषणाची दखल नाही घेतली सरकारनं तर गावोगावी आमरण उपोषण होतील, याचे जबाबदार सरकार राहील. आणि देवेंद्र फडणवीसला एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आमचं आरक्षण देऊन आमच्या मनोजदादा जरांगेला उपोषणातून मुक्त करावं, नाहीतर याचे परिणाम सर्वात जास्त भोगावे लागतील.
लढा गेल्या 13 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील लढत आहेत, तरी हे फडणवीस महायुतीचं सरकार जाणून बुजून मराठ्यांना टार्गेट करीत आहेत. तरी येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हा समाज त्याला डोक्यावर घेऊन नाचल, नाहीतर याचा सुपडा साफ केल्याशिवाय हा मराठा थांबणार नाही. हा निर्वाणीचा विषय.
महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण द्यावे आणि मनोज दादा जरांगे यांचं सुरू असलेलं आंदोलन तात्काळ थांबवावं, अन्यथा महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर नाराजी आणि राग पसरलेला आहे, जो शासनाला परवडणारा नाही. एकंदरीत परिस्थिती पाहता सरकार मनोजदादाच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करते असं लोकांची भावना झालेली आहे. जर करता लोक आतापर्यंत तरी शांततेच्या मार्गाने आहेत, परंतु हळूहळू लोकांचा संयम सुटत चाललेला आहे. याचे गांभीर्य सरकारने लक्षात घ्यावे आणि मनोजदादा जरांगेचं आंदोलन तात्काळ मागे घेण्यासाठी कारवाई करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे, अन्यथा महाराष्ट्रात होणारा उद्रेक हे सरकारला परवडणारा नाही.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.